नमस्कार, मी दीपक खळदे, अ, सांगली जिल्हा प्रतिनिधी. आपण आत्ता आलो आहोत निमणी या गावामध्ये, तासगाव तालुका, शिवप्रसाद पाटील यांच्या गुलाबाच्या प्लॉटवर. तर यांचं टोटल तीन ते साडेतीन एकर प्लांटेशन आहे. त्यासाठी यांनी डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजीचा वापर हा वारंवार ते करतायत कंटिन्यू, फवारणीतून असू दे किंवा अळवणीतून, ड्रीपमधून. तर अ, आपण जाणून घेऊयात त्यांना आपल्या प्रोडक्टचा रिझल्ट कशा प्रकारे आला आहे आणि ते कशा प्रकारे वापर करतायत ते.
नमस्कार, गेल्या सहा ते सात वर्षापासून मी याचा वापर करतो आहे. याचे पांढऱ्या मुळीसाठी असू दे किंवा फुटव्याच्या संख्यामध्ये जास्त प्रमाणात वाढ होण्यासाठी डॉक्टर बावस्कर यांचे जर्मिनेटरचा चांगला होऊन आला आहे व याचा मी वारंवार उपयोग करतो आहे. याचा मला साईड इफेक्ट काहीसुद्धा नाही आणि मेंटेनन्ससुद्धा फार कमी आहे आणि कॉस्टसुद्धा भरपूर प्रमाणात कमी जाते.
आता तुम्ही जो जर्मिनेटरचा वापर करताय तो कशा प्रकारे आणि अ, काय प्रमाण घेऊन करताय,
ड्रीपमधून एकरी एक लिटर याप्रमाणे करतो.
किती दिवसातून सोडताय ड्रीप,
महिन्यातून दोन ते तीन वेळा सोडतो.
त्यातून तुम्हाला कशा प्रकारे काय काय अ, त्याचा फायदा जाणवला आहे थोडक्यात सांगू शकताय?
ड्रीपमध्ये फायदा म्हणजे आपल्याला फुटव्याची संख्या भरपूर प्रमाणावर दिसते व त्या कलर यासाठी मला कलरमध्ये सुद्धा चांगला फायदा भेटला आहे आणि बाकीच्या खतांचा पूर्ण खर्च निम्म्यावर येतो पूर्ण जर्मिनेटरमुळे.
जर्मिनेटरचा वापर आणि फवारणीतून कशा प्रकारे घेताय काय,
फवारणीतून पाच एम एलपर्यंत देतो, चार ते पाच एम एल लिटरला देतो.
प्रत्येक फवारणीमध्ये जर्मिनेटर घेताय तुम्ही?
हो.